नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, दिनांक वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस व गारपीट. काय बातमी आहे, सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपण यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल की दिनांक वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दरम्यान, पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये अवकाळी पाऊस व गारपीट होणार अशा बातम्या तुम्ही यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल. तर मित्र हो, काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून तसं चित्र दिसते आहे. काही वेदर मॉडेल असं दाखवत आहे की दिनांक वीस डिसेंबरपासून ते पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये मुख्यत्वे ढगाळ वातावरण सोबतच काही ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊस व एकात दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची चिन्हे काही वेदर मॉडेल दाखवते आहे. याचं जे मुख्यत्वे कारण आहे, काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून याचं जे मुख्यत्वे कारण आहे, बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार होणार आहे. तो तीव्र स्वरूपाचा कमी दाब असणार आहे आणि तो तीव्र स्वरूपाचा जो कमी दाब असणार आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये पश्चिम दिशेला प्रवास करत तो तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडकण्याची शक्यता असून तो त्या भागामध्ये धडकल्यानंतर आपल्या राज्यामध्ये मुख्यत्वे ढगाळ वातावरण राहून आपल्या राज्यामध्ये पावसाचं वातावरण बनण्याची शक्यता दिसते आहे, असा अंदाज काही वेदर मॉडेल दाखवते आहे. पण मित्रांनो, या संदर्भात हवामान खात्याने कुठलाही अंदाज अजूनपर्यंत वर्तविला नाही आहे. या संदर्भातलं जे चित्र आहे ते पुढील तीन चार दिवसात अधिक स्पष्ट होईल. तर शेतकरी मित्र हो, मागील एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणे आणि ते कमी दाबाचे क्षेत्र तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडकणे किंवा प्रवास करणे अशी मालिका सुरू राहणार असं आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर मित्र हो, निश्चितपणेच की बंगालच्या उपसागरामध्ये ज्यावेळी चक्रीवादळ किंवा कमी दाब तयार होतो त्याचा परिणाम निश्चितपणेच आपल्या महाराष्ट्र राज्यावर आपल्याला नेहमी जाणवून येत असतो. जर मित्र हो, हे कमी दाबाचे क्षेत्र जर बंगालच्या उपसागरात जर तयार झालं तर मित्र हो, निश्चितपणेच याचा प्रभाव आपल्या राज्यावर आपल्याला पुढे काही दिवसामध्ये दिसून येणार आहे. साधारण या वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचं म्हटलं तर आपल्याला वीस डिसेंबर ते पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये थंडी कमी होऊन ढगाळ वातावरण वाढून राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकते.